पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
तिसरा त्यांचे जे एक मुख्य कंप्लेंट होता तो होता की अतिक्रमणबद्दल, पार्किंगबद्दल, जे स्थानिक त्यांचे जे कंप्लेंट्स होते. अतिक्रमणबद्दल ऑलरेडी मी सांगितलं की मी मोहीम सुरू करून ते काढून टाकू. पण मी पुन्हा त्या बैठकमध्ये पण सांगितलं, मी इथे पण सांगतो की आम्ही अतिक्रमण काढतो. अतिक्रमण काढण्यासाठी त्यांच्याकडे सात कर्मचारी आहेत, सगळे लोकल आहेत. अतिक्रमण मागच्या वारीमध्ये पण आम्ही काढला होता आणि परत काही दिवसानंतर परत त्या ठिकाणी लोक अतिक्रमण करतात. नगरपालिका आणि पोलीस प्रशासनच्या पण एक मर्यादा आहे, ते फक्त सगळे काम सोडून फक्त अतिक्रमणावर भर नाही देऊ शकत. हे प्रॅक्टिकल रियालिटी आहे. तर मी त्याला डिफेंड नाही करतो, पण ही प्रॅक्टिकल रियालिटी आहे. पण आम्ही पुढच्या आठवड्यापासून मोहीम घेऊ आणि अतिक्रमण सगळे काढू.
पंढरपुरातील श्री विठ्ठल मंदिर परिसरात प्रस्तावित कॅरिडॉरची रुंदी किती असावी यावर भाष्य करताना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद ऐंशी मीटर ते शंभर मीटर अपेक्षित रुंदीची शक्यता वर्तवत आहेत. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दोन दिवस या ठिकाणच्या बाधितांशी संवाद साधत असताना अनेक नागरिकांनी शहरातील वर्दळीच्या रस्त्यावर अगदी फुटपाथवर खोके टाकून अतिक्रमण केलं जात आहे. त्यामुळे वर्दळीचे रस्ते अरुंद होत असताना, वाहतुकीचा अडथळा होत असताना मंदिर परिसरात रस्ता रुंद केला जाणार आहे. यापूर्वी प्रदक्षिणा रस्त्याचं रुंदीकरण करण्यात आलं, परंतु बेकायदा बांधकामे आणि अतिक्रमणे यामुळे हा रस्ता अनेक ठिकाणी पूर्वी इतकाच अरुंद झालाय. अशातच लोकांची घरे, दुकाने उद्ध्वस्त करून रुंद केलेल्या रस्त्यावर भाविकांची चारचाकी वाहने पार्किंग केली जातात. त्यामुळे रुंदीकरण किती उपयोगाचं ठरेल अशी भावना व्यक्त केली जाते. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद हे पंढरीत येत असताना शहरातील सरगम चौक या वर्दळीच्या परिसरात अतिक्रमणे हटवून नगरपालिकेने आपली तात्पुरती दक्षता दाखवून दिली. मात्र शहरात अनेक प्रमुख रस्त्यावर फुटपाथवर वाहतुकीस अडथळा ठरणारे अतिक्रमण हटवलं जाणार का असाच प्रश्न सर्वसामान्य नागरिक उपस्थित करताना दिसून आले आहेत. या गंभीर बाबीकडे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांचं लक्ष वेधलं असता त्यांनी नगरपालिका प्रशासनात तातडीनं वर्दळीच्या रस्त्यावर झालेली अतिक्रमणे हटवली जावेत अशा सूचना दिल्या आहेत.
पंढरपूर नगरपालिकेकडून दरवर्षी वारीपूर्वी काही दिवस अतिक्रमण मोहीम राबवण्यात येते. मात्र यावेळी पालिकेची अतिक्रमण हटाव मोहीम पुढील काही दिवसातच सुरू होणार असल्याचे संकेत यातून मिळत आहेत. शहरात प्रमुख रस्त्यावर नगरपालिकेनं लाखो रुपये खर्च करून नागरिकांसाठी फुटपाथ बांधलं, मात्र या फुटपाथवरच काहींनी खोके खोके टाकून फुटपाथ व्यापल्यानं मोठी नाराजी व्यक्त होती. आता जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या सूचनेनंतर तरी नगरपालिका प्रशासन गंभीर दखल घेणार का, हेच आता पाहावं लागेल.